seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूणच भारतामध्ये बघतो की उत्तर भारतात आलेला डब्ल्यू डी हा आता पुढे सरकण्याची शक्यता आहे. तर अरबी समुद्राच्या दक्षिणेला कमी दाबाचं क्षेत्र विकसित झाल्याचं स्पष्ट दिसतंय. मध्य प्रदेशपर्यंत अगदी ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे. या उपग्रहाच्या चित्रामध्ये आपण बघतो राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या काही राज्यांमध्ये अजूनही विरळ पावसाची परिस्थिती आहे. दक्षिण भारतात केरळ, तामिळनाडूमध्ये देखील विरळ ढगाळ परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र हे आता श्रीलंकेला पास करून हे काही अंशाने अरबी समुद्रात सरकण्याच्या तयारीत आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी देखील आता पूर्व भारताच्या दिशेने सरकतो आहे. जे एफ एसच्या ten days maximum temperature forecast मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये आता उष्णतामान वाढू लागलं आहे. प्रत्येक दिवशी या उष्णतामानात वाढ होण्याची शक्यता आहे. जसं उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव वाढेल तसं एक थंडीची लहर काही भागात पसरू शकते, परंतु उष्णतामान वाढण्यासाठी सध्या अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. आपण साधारण नऊ तारखेला बघतो राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकपर्यंत मोठे उष्णतामान वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे उष्णतामान वाढण्यास हे कारणीभूत ठरेल आणि पर्यायाने उष्णतेचे रेकॉर्ड देखील भारताच्या अनेक राज्यांमध्ये निर्माण होऊ शकतात. आपण एक तारखेचं वातावरण बघितलं तर उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात एक कमी दाब अरबी समुद्रात दिसतोय. त्यामुळे केरळ, तामिळनाडूमध्ये हलकी पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव उद्या दोन तारखेला कमी होईल, मात्र दक्षिण भारतात तयार झालेल्या अरबी समुद्रातील कमी दाबामुळे केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती वाढू शकते. तीन तारखेला एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात सरकून पुढे जाण्याची शक्यता आहे.
आपण चार तारखेला बघतो की अरबी समुद्रात अंतर्गत भागात कमी दाबाचं क्षेत्र सरकून जात असल्यामुळे त्याचा प्रभाव संपेल. उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. पाच तारखेला देखील दोन्ही सिस्टम कमजोर होतील. भारतातील पावसाळी वातावरण देखील कमी होणार आहे. तीच परिस्थिती आपल्याला सहा तारखेला बघायला मिळेल आणि तीच परिस्थिती सात तारखेलाही बघायला मिळणार आहे. म्हणजे पावसाची भारतातील एक कमजोर स्थिती आपण बघणार आहोत आणि ही कमजोर स्थिती जवळपास दहा तारखेपर्यंत तरी वेगवेगळे मॉडेल दाखवत आहेत. हीच बाब आपण E C M W F मॉडेलनुसार बघितली तर उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता पुढे सरकून जाण्याची शक्यता आहे. अजून कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात असल्यामुळे केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती कायम आहे. आपण दोन तारखेची परिस्थिती बघतो. अतिशय किरकोळ अशा प्रकारची पावसाळी परिस्थिती दक्षिण भारतात राहील. उत्तर भारतात प्रभाव डब्ल्यू डीचा कमी झाला आहे. आपण या ठिकाणी बघतो की उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी सक्रिय होतोय तीन तारखेला. दक्षिण भारतातील कमी दाबाचा प्रभाव जवळपास संपुष्टात येतोय. चार तारखेला कमी दाबाचा प्रभाव संपून जाणार आहे. उत्तर भारतात मात्र एक डब्ल्यू डी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. मात्र दरम्यानच्या काळात आपण बघतो महाराष्ट्रामध्ये, मध्य भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण नाही. आणि आपण असं बघितलंय की फेब्रुवारी किंवा जानेवारी कोरडा गेलेला आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि मार्चसुद्धा सुरुवात तरी आता कोरडीच जाते. आणि हा एक चिंता वाढवणारा विषय, कारण जर मार्चमध्ये पावसाळी परिस्थिती कमी राहिली तर उष्णतामान हे वेगळ्याच दिशेने जाण्याची शक्यता आहे. आपण पाच, सहा, सात तारखेला भारतात पावसाळी वातावरण विशेष नसल्याचं बघतो आहोत आणि जवळपास दहा तारखेपर्यंत ही कमजोर स्थितीत राहील असाच ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा देखील अंदाज आहे. दोन्ही समुद्रांमध्ये उच्च दाबाची स्थिती निर्माण होत असल्यामुळे भारतामध्ये विशेष पावसाळी परिस्थिती राहणार नाही. एक कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपामध्ये दक्षिण भारतातून अरबी समुद्रात सरकून जात आहे. आपण या ठिकाणी बघतो आणि साधारण याचं अस्तित्व तीन चार तारखेपर्यंत राहील, परंतु भारताच्या विरुद्ध दिशेने ते गेल्यामुळे त्याचा भारतीय हवामानावर फारसा परिणाम होणार नाही. आपण या मॉडेलच्या माध्यमातून, म्हणजे हे E C M W F model आहे, जवळपास पंधरा मार्चपर्यंत जरी नजर टाकली तरी पूर्वेकडील काही राज्यांच्या उत्तरेला पावसाळी परिस्थिती आहे. इकडे जवळपास जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या ठिकाणी थोडी पावसाळी परिस्थिती आहे आणि केरळ, तामिळनाडूमध्ये थोडी पावसाळी परिस्थिती राहणार आहे. या पलीकडे मध्य भारतावर तरी सध्या कुठल्याही पावसाचा संकेत नाही. आजपासून पुढे तीन दिवस महाराष्ट्रात हलकी ढगाळ परिस्थिती काही विभागात असू शकते असा अंदाज आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये दिलेला आहे. परंतु त्या ढगाळ परिस्थितीमध्ये विशेष पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची क्षमता नाही. त्यामुळे तसं महाराष्ट्रामध्ये काही पावसाळी क्षेत्र निर्माण होईल असं वाटत नाही. थोडं दोन तारखेला म्हणजे उद्या लातूरच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती असू शकते असा अंदाज आहे. मात्र आपण एकूणच तीन तारखेपर्यंत बघतो थोडं ढगाळ परिस्थिती विरळ स्वरूपात महाराष्ट्रात राहील, परंतु पावसाचा कोणताही अंदाज नाही. आणि जवळपास आपण असं बघतो की वेगवेगळ्या मॉडेलच्या माध्यमातून दहा पंधरा तारखेपर्यंत अगदी मार्चच्या मार्च देखील कोरडा जाण्याची शक्यता आहे. आणि यावर्षीचं वैशिष्ट्य मी असं बघितलंय की जवळपास एक जानेवारीपासून जे काही पावसाचं प्रमाण कमी झालंय तर ते जवळपास पंधरा मार्चपर्यंत तरी कोणतंही पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज नाही. आपण आज संध्याकाळी व्हिडिओमध्ये सध्याची करंट लानिना एलनिनो स्थिती आणि त्याचा होणारा भारतीय हवामानावरील परिणाम याविषयीचा विशेष व्हिडिओ सादर करणार आहोत, तर तो व्हिडिओ जरूर बघा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.